नमस्कार, मी Pushpavati More, Pushpavati More या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, मी तुम्हाला अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसचा जो लाडकी बहीण योजनेसाठीचा जी आर होता त्या संदर्भामध्ये मी व्हिडिओ केलेला होता आणि सांग सांगितलेलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या विधवा, परित्यक्ता आणि घटस्फोटित आहेत तर अशा ज्या लाडक्या बहिणीच्या पात्र लाभार्थी आहेत तर त्या पात्र लाभार्थींनी फक्त आपली सिंगल के वाय सी करायची आहे, म्हणजे स्वतःची के वाय सी करायची आहे, के वाय सी करायची आहे. आणि त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे तुम्हाला जर पती मयत असेल तर मृत्यूचा दाखला तुम्हाला देणं अनिवार्य आहे. त्याच्यानंतर जर घटस्फोट झाला असेल तर कायदेशीर घटस्फोटाचे कागद दाखवणं अनिवार्य आहे. तर अशा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या होत्या. तर आज त्यालाच धरून आजचा देखील व्हिडिओ आहे. तर ताईंनो, ते सगळं तुम्ही ज्या वेळेस अंगणवाडी सेविका ताईला दाखवणार त्यावेळेस अंगणवाडी सेविका ताई त्यांचं शिफारस पत्र आपल्या कार्य एकात्मिक बालविकास सेवा योजना या कार्यालयाला ते शिफारस पत्र देतील आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमची के वाय सी शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के जे तुम्हाला पती नाहीत म्हणून जी सूट आहे ती मिळेल आणि सिंगलच के वाय सी म्हणजे फक्त तुम्हाला स्वतःची के वाय सी करायची आहे. परंतु जर तुम्हाला अंगणवाडी सेविका ताईंनी जर शिफारस पत्र तुमचं जर कार्यालयाला पोहोचलं नाही तर मात्र तुम्हाला त्या योजनेतून तुम्ही बाहेर राहाल. त्याच्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात, तुमच्या भागातल्या तुमच्या सर्वेमध्ये ज्या अंगणवाडी ताई येतात तर त्यांच्याकडे तुम्हाला अंगणवाडी केंद्रात जायचं आहे आणि त्यांच्याकडे हे कागदपत्र तुम्हाला दाखवायचे आहेत. जोपर्यंत तुम्ही तुमचे कागदपत्र त्या ताईला दाखवणार नाही तोपर्यंत त्या ताई तुमचं शिफारस पत्र हे कार्यालयाला देणार नाहीत. आणि त्या शिफारस पत्राचं जी प्रत आहे, जे झेरॉक्स आहे, जे प्रिंट आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे की कशा पद्धतीचं हे शिफारस पत्र असणार आहे. तुम्ही स्क्रीनवर चालू आहे वाचू शकता किंवा मी वाचून दाखवते. बघा, मी अंगणवाडी सेविकाचं नाव असेल, अंगणवाडी केंद्राचं नाव असेल, तालुका, गाव, जिल्हा आणि त्याच्यानंतर योजने लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जदार, मग तुमचं नाव येईल, तुमचा आधार क्रमांक तिथे येईल, म्हणजे जी लाडकी बहीण आहे तिचं नाव, ती तिचा आधार क्रमांक येईल. त्याच्यानंतर बघा पतीचं इथं दिल्यानुसार रकान्यानुसार जर तुम्ही पाहिलं तर पतीचं मृत्यूपत्र आहे का वडिलांचं, म्हणजे ज्यांना वडील नाहीत त्यांचं देखील मृत्यूचं प्रमाणपत्र, ज्यांना पती नाहीत तर त्यांचं ते मृत्यूपत्र, त्याच्यानंतर ज्यांचं घटस्फोट झालेला आहे, ज्यांचा डिवोर्स झालेला आहे तर त्यांचं कोर्टाची जी प्रत असते ती तर ही तुम्हाला तिथं दाखवायची आहे. त्याच्यानंतर मग आधार जी शिफारस आहे ती अशी आहे की स्वतःची के वाय सी झाल्यानंतर मग ते तिथं ओ टी पी येण्यासाठी अडचण निर्माण झालेली आहे आणि सदर बाबीची खात्री संबंधित लाभार्थीचे पती अथवा वडील ई के वाय सी करण्यापासून सूट देण्यात यावी अशी शिफारस अंगणवाडी सेविकाताई करतील. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही खाली पाहिलं तर ती शिफारस नंतर अंगणवाडी सेविकाताईचं नाव आहे, त्याच्यानंतर अंगणवाडी केंद्राचं नाव आहे, तालुका आहे, जिल्हा आहे, गावाचं नाव देखील तिथं आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचा सही शिक्का हा तिथं दिला जाईल आणि त्याच्यानंतर मग तुमची ई के वाय सी मान्यताकृत प्राप्त म्हटली जाईल आणि त्याच्यानंतरच तुमचं लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा येण्यासाठी सुरुवात होईल. परंतु त्याआधी तुम्ही स्वतःची के वाय सी करणं अनिवार्य आहे आणि तुमची के वाय सी केल्यानंतर मग तुम्हाला हे कागदपत्र सादर करायचे आहेत, दाखवायचे आहेत, जवळच्या अंगणवाडी केंद्रात जायचे, या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यानंतर तुमची के वाय सी पूर्ण म्हटली जाईल. तर त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप महत्त्वाची गोष्ट आहे, अंगणवाडी ताईची शिफारस ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. याच्यामध्ये अंगणवाडी का अंगणवाडी सेविकाताई यांनी सगळ्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी देखील खूप मोठी मेहनत घेतलेली आहे आणि आता या कामाचा देखील लोड त्यांच्यावर येत आहे. त्याच्यामुळे आपण काळजीपूर्वक त्यांच्याकडे जावं, त्यांच्याकडे सहकार्याच्या भावनाने बघूनच आपण त्यांच्याकडून ही शिफारस घ्यावी असं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.